नमस्कार. आज आपण एका अतिशय चर्चेत असलेल्या आणि देशभरात वादग्रस्त ठरलेल्या विषयावर बोलणार आहोत. वक्फ बोर्ड सुधारणा बिल 2024 हा कायदा सध्या सुप्रीम कोर्टात सुनावणीसाठी आहे आणि 16-17 एप्रिल 2025 रोजी यावर महत्त्वपूर्ण चर्चा झाली सुप्रीम कोर्टामध्ये. यामध्ये केंद्र सरकार, विरोधी पक्षांचे वकील, All India Muslim Personal Law बोर्डाचे मेंबर्स आणि Supreme Court यांच्यात महत्त्वपूर्ण चर्चा कोर्टामध्ये घडली. ती नेमकी काय घडली हे आपण पाहूया. कोणत्या याचिका दाखल झाल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये मुस्लिम बोर्ड मेंबर्स आणि हिंदू धार्मिक बोर्डाबाबत काय म्हटलं याच्याबाबत आपण जाणून घेऊया. चला, या सगळ्याची सविस्तर माहिती घेऊया आणि सुप्रीम कोर्टमध्ये काय घडलं हे समजून घेऊया. नमस्कार, मी मुकुंद काकडे आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. सर्वप्रथम आपण waqf board आणि या सुधारणा बिलाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. वक्फ म्हणजे दान. तर वक्फ ही इस्लामिक कायद्याअंतर्गत असलेली एक महत्त्वाची संकल्पना आहे, ज्यामध्ये एखादी व्यक्ती आपली संपत्ती धार्मिक, सामाजिक किंवा परोपकारी कारणांसाठी अल्लाहच्या नावे दान करते. ही संपत्ती मुस्लिम मस्जिद, दर्गा, कब्रस्तान, रुग्णालय यांच्यासारख्या कामांसाठी वापरली जाते, शिक्षणासाठी सुद्धा. भारतात ही संकल्पना व्यवस्थापित करण्यासाठी 1995च्या वक्फ कायद्याअंतर्गत waqf board स्थापन करण्यात आलं. देशभरात सध्या 32 राज्य waqf board आणि एक केंद्रीय वक्फ परिषद आहे, जी या संपत्तीचं नियमन करते. 2013मध्ये UPA सरकारने म्हणजे केंद्र सरकारनं या कायद्यात बदल करून वक्फ बोर्डांना संपत्तीवर दावा करण्यासाठी आणि ती व्यवस्थापित करण्यासाठी प्रचंड अधिकार दिले. पण यामुळे अनेक वाद निर्माण झाले. काही ठिकाणी वक्फ बोर्डांनी निजी संपत्तीवरही दावा केला, ज्यामुळे सामाजिक तणाव निर्माण झाला. उदाहरणार्थ, तामिळनाडूतील तिरुंचेथुराई गावातील 1500 वर्षे जुन्या सुंदरेश्वर मंदिरावर तामिळनाडू वक्फ बोर्डानं दावा केला, ज्यामुळं देशभरात संताप व्यक्त झाला. सध्या भारतात ज्या जंगम मालमत्ता वक्फ अंतर्गत संपत्ती नोंदणीकृत आहेत त्यांची किंमत 1 लाख कोटी रुपये आहे आणि क्षेत्रफळ 9,40,000 एकर आहे. यामुळे waqf board हे भारतातील रेल्वे आणि भारतातील सैन्यानंतर तिसरे सर्वात मोठे जमीनधारक आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्रातील मोदी सरकारनं 8 ऑगस्ट 2024 रोजी वक्फ संशोधन विधेयक 2024 लोकसभेत सादर केलं. हे बिल 2 एप्रिल 2025 रोजी लोकसभेत आणि 3 एप्रिल रोजी राज्यसभेत मंजूर झालं. 5 एप्रिलला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी याला मंजुरी दिली आणि 8 एप्रिल हा कायदा लागू झाला. या कायद्याचं नाव आता उम्मीद विधेयक 2025 असं ठेवण्यात आलं आहे, ज्याचा अर्थ आहे एकीकृत वक्फ प्रबंधन, सशक्तीकरण, कार्यक्षमता आणि विकास. या बिलातील प्रमुख बदल काय आहेत ते आपण पाहूया. पहिला बदल आहे गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश. waqf board आणि केंद्रीय वक्फ परिषदेत गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश अनिवार्य करण्यात आला आहे. पारदर्शकता आणि नोंदणी. वक्फ संपत्तीच्या नोंदणीसाठी डिजिटल पोर्टल आणि कलेक्टरच्या देखरेखीखाली सर्वेक्षण आता इथून पुढे होईल. महिलांचा सहभाग महत्त्वाचा आहे. बोर्डात यापुढे 2 महिलांचा समावेश असेल. वक्फ बाय युजर हटवणं म्हणजे ज्यांची वहिवाट आहे यापूर्वीच्या दीर्घकाळ वापरल्या जाणाऱ्या संपत्तीवर वक्फ दावा करू शकत होता, आता हे प्रावधान काढून टाकण्यात आलं आहे. सरकारी हस्तक्षेप. संपत्तीच्या मालकीचा निर्णय कलेक्टर घेईल आणि वादाला न्यायालयात आव्हान देता येईल. सरकारचा दावा आहे की हे बदल वक्फ संपत्तीचं दुरुपयोग रोखतील आणि पारदर्शकता वाढवतील. विशेषतः मुस्लिम महिलांना आणि गरिबांना फायदा होईल. पण विरोधक आणि मुस्लिम संघटनांचं म्हणणं आहे की हा कायदा धार्मिक स्वातंत्र्यावर हल्ला आहे आणि वक्फ बोर्डाची स्वायत्तता हिसकावून घेतोय. या कायद्याला Supreme Court त आव्हान देण्यात आलं आहे आणि 16 आणि 17 एप्रिल 2025 रोजी यावर महत्त्वपूर्ण सुनावणी झाली. ही सुनावणी न्यायमूर्ती Sanjiv Khanna, Chief Justice of India, न्यायमूर्ती संजीव कुमार आणि न्यायमूर्ती के. व्ही. विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर झाली. या 2 दिवसात 73हून अधिक याचिकांवर चर्चा झाली, ज्यामध्ये कायद्याला अंतरिम स्थगिती देण्याची मागणी सर्वांनी केली होती, पण कोर्टाने तात्काळ स्थगिती देण्यास नकार दिला आणि केंद्र सरकारला याचिकांवर उत्तर देण्यासाठी 7 दिवसांचा वेळ दिला. 16 एप्रिल 2025 रोजी नेमकं काय घडलं? विरोधी वकिलांचे युक्तिवाद जे काही होत आहेत ते आपण पाहूया. वरिष्ठ वकील कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी आणि राजीव धवन यांनी याचिकाकर्त्यांचं प्रतिनिधित्व केलं. सिब्बल यांनी सांगितलं की नवीन कायदा वक्फ बोर्डात गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश करून धार्मिक स्वातंत्र्याचं उल्लंघन करतोय. त्यांनी असा युक्तिवाद केला की हिंदू धार्मिक ट्रस्ट कायद्याअंतर्गत बाहेरील व्यक्तींना बोर्डात स्थान दिलं जात नाही, मग वक्फ बोर्डात का? त्यांनी हा कायदा संविधानच्या अनुच्छेद 14 म्हणजे समानता, 25 म्हणजे धार्मिक स्वातंत्र्य आणि 26 म्हणजे धार्मिक संस्थांचं व्यवस्थापनचं उल्लंघन आहे असं सांगितलं. सिब्बल यांनी वक्फ बाय युजर म्हणजेच वहिवाटदार प्रावधान हटवण्यावरही आक्षेप घेतला, कारण अनेक शतकांपासून वापरल्या जाणाऱ्या संपत्तींना आता कागदपत्रांची गरज लागेल, जे अव्यवहार्य आहे. सुप्रीम कोर्टाचा प्रश्न. खंडपीठानं केंद्र सरकारला विचारलं, तुम्ही हिंदू धार्मिक ट्रस्ट बोर्डात मुस्लिमांना सदस्य म्हणून घ्याल का? स्पष्ट बोला. यावर केंद्राचे वकील सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सांगितलं की वक्फ परिषदेत फक्त 4 गैरमुस्लिम सदस्य असतील आणि यामुळे धार्मिक चरित्र बदलणार नाही. पण कोर्टाने यावर नाराजी व्यक्त केली आणि म्हटलं, नवीन कायद्यात वक्फ परिषदेच्या 22 सदस्यांपैकी फक्त 8 मुस्लिम असतील, यामुळे बहुमत गैरमुस्लिमांचं होईल, मग धार्मिक चरित्र कसं टिकेल? कोर्टाने असंही म्हटलं की आम्ही इथे धर्मनिरपेक्षपणे न्याय देतो, पण waqf board हे धार्मिक व्यवस्थापनाचं काम करतं, त्यात बाहेरील व्यक्तींचा समावेश का? यावर केंद्र सरकारचा युक्तिवाद ऐका. मेहता यांनी सांगितलं की हा कायदा धार्मिक स्वातंत्र्यावर हल्ला करत नाही, तर वक्फ संपत्तीचं व्यवस्थापन सुधारण्यासाठी आहे. त्यांनी दावा केला की यामुळे मुस्लिम महिलांचे हक्क संरक्षित होतील आणि दुरुपयोग थांबेल. त्यांनी असंही म्हटलं की सरकारला लाखो तक्रारी मिळाल्या, ज्यामध्ये गावं आणि जमिनी वक्फ संपत्ती म्हणून जाहीर केल्या आहेत. 17 एप्रिल 2025ला कोर्टात नेमकं काय घडलं तेही आपण पाहूया. कोर्टाने यावर काय टिप्पणी केली आहे ते पाहू. सुप्रीम कोर्टाने वक्फ बाय युजर प्रावधानावर केंद्राकडून स्पष्टीकरण मागितलंय. कोर्टाने सांगितलं की 14व्या ते 16व्या शतकात बांधलेल्या मशिदींकडे विक्री करार नसतील, मग त्यांचं काय करायचं? कोर्टाने असंही सुचवलं की waqf board आणि केंद्रीय वक्फ परिषदेत मुस्लिम सदस्यांचं बहुमत असावं, जेणेकरून धार्मिक स्वातंत्र्याचं रक्षण होईल. कोर्टाने हिंसाचाराबद्दलही चिंता व्यक्त केली, विशेषतः पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद आणि त्रिपुरातील उनाकोटी या घटनांबद्दल म्हटलं, हा हिंसाचार अत्यंत त्रासदायक आहे. यावर विरोधकांचा आक्षेप काय आहे ते पण आपण पाहू. All India Muslim Personal Law बोर्डच्या वकिलांनी सांगितलं की हा कायदा मुस्लिम समुदायाला त्यांच्या धार्मिक संपत्तीवर दावा करण्यापासून वंचित करतोय. त्यांनी याला संविधानाच्या मूलभूत संरचनेवर हल्ला असल्याचं म्हटलं. सिब्बल यांनी असंही म्हटलं की राज्याला कोणत्याही धर्माच्या वारसा हक्काबाबत निर्णय घेण्याचा अधिकार नाही. यावर केंद्राने पलटवार केला.
सरकारने याचिकाकर्त्यांच्या दाव्यांना खोडून काढत सांगितलं की हा कायदा संविधानाच्या अनुच्छेद 15 अंतर्गत महिलांसाठी विशेष तरतुदी करतो आणि धार्मिक स्वातंत्र्याला बाधा आणत नाही. मेहता यांनी असंही म्हटलं की केंद्र सरकारने नेहमीच वक्फ परिषदेची स्थापना आणि नियमन केलं आहे आणि हा कायदा फक्त सुधारणांचा भाग आहे. यावर अजून देखील याचिका दाखल आहेत, त्याबद्दल आपण आता पाहूया. Supreme Court त 73हून अधिक याचिका दाखल झाल्या असल्यामुळे 10 प्रमुख याचिकांवर सुनावणी झाली. यापैकी 5 महत्त्वाच्या याचिका आपण पाहूया. असदुद्दीन ओवैसी जे AIMMचे खासदार आहेत, ज्यांनी कायदा धार्मिक स्वातंत्र्यावर हल्ला असल्याचा दावा केला आणि तो संविधान विरोधी असल्याचं याचिकेमध्ये म्हटलं आहे. दुसरे अमानुल्ला खान हे आम आदमी पार्टीचे आमदार आहेत. त्यांनी कायद्याला संविधान विरोधी ठरवलं आणि मुस्लिम समुदायाच्या अधिकारांचं उल्लंघन करणारा असल्याचं सांगितलं. जमियत उलेमा ए हिंद अध्यक्ष अर्शद मदनी यांनी याचिका दाखल करून कायदा रद्द करण्याची मागणी केली आहे, कारण तो धार्मिक स्वायत्ततेवर हल्ला करतो. महुआ मोइत्रा ह्या तृणमूल काँग्रेसच्या आहेत. त्यांनी कायदा मौलिक अधिकारांचं उल्लंघन करणारा असल्याचं म्हटलं आहे आणि तो मुस्लिम समुदायाला लक्ष्य करतोय असा देखील त्यांनी आरोप केला आहे. मनोज कुमार झा जे राष्ट्रीय जनता दलाचे आहेत, त्यांनी कायद्याला धार्मिक भेदभाव करणारा ठरवलं आणि त्यांच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. या याचिकांमध्ये कायदा संविधानाचा अनुच्छेद 14, 25 आणि 26चं उल्लंघन करतो असा दावा करण्यात आला आहे. Supreme Court न सुनावणी दरम्यान वक्फ बोर्डातील गैरमुस्लिम सदस्यांच्या समावेशावर तीव्र आक्षेप घेतला आहे. कोर्टाने केंद्राला स्पष्टपणे विचारलं आहे, हिंदू धार्मिक ट्रस्ट बोर्डाला, I repeat, Hindu धार्मिक ट्रस्ट बोर्डात मुस्लिमांना सदस्य म्हणून घेण्यास तुम्ही तयार आहात का? उघडपणे सांगा. यावर मेहता यांनी सांगितलं की गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश फक्त प्रशासकीय सुधारणांसाठी आहे, पण कोर्टाने याला नाकारलंय. कोर्टाने असंही म्हटलंय की waqf board आणि केंद्रीय वक्फ परिषदेत पदसिद्ध सदस्य वगळता सर्व सदस्य मुस्लिमच असावेत. कोर्टाने हिंदू धार्मिक ट्रस्ट कायद्याचा दाखला देत सांगितलं की तिथे बाहेरील व्यक्तींना बोर्डात स्थान नाही. कोर्टाने हिंदू धार्मिक ट्रस्ट कायद्याचा दाखला देत सांगितलं की तिथे बाहेरील व्यक्तींना बोर्डात स्थान नाही. मग वक्फ बोर्डात हस्तक्षेप का? मित्रांनो, waqf board सुधारणा बिल 2024 हा विषय फक्त कायदेशीर नाही तर सामाजिक आणि राजकीयदृष्ट्याही संवेदनशील आहे.
सरकारचा दावा आहे की हा कायदा वक्फ संपत्तीचं दुरुपयोग रोखेल आणि सरकारचा दावा आहे की हा कायदा वक्फ संपत्तीचा दुरुपयोग रोखेल आणि पारदर्शकता आणेल. पण विरोधक आणि मुस्लिम संघटनांचं म्हणणं आहे की यामुळे धार्मिक स्वातंत्र्य धोक्यात येतं. सुप्रीम कोर्टाची सुनावणी आणि त्यांचे प्रश्न दर्शवतात की हा विषय इतक्या सहजासहजी सुटणार नाही. तुम्हाला काय वाटतं, हा कायदा खरंच पारदर्शकता आणेल की धार्मिक स्वातंत्र्यावर हल्ला आहे? तुमचं मत कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हो, असेच महत्त्वाचे अपडेट्स मिळवण्यासाठी आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर लाईक्स करा, कमेंट्समध्ये लिहा आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.